नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अगदी गाड्यावर मिळतो असा अंडा पाव. चला मग बनवायला सुरुवात करूया. मी इथे दोन अंडे घेतलेले आहेत, याला चांगलं फेटून घेऊया. इथं अंडे फेटून झालेले आहे. यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया, एकदम बारीक चॉप केलेला आहे. सोबतच बारीक चिरलेली हिरवी मिरची तुमच्या तिखट प्रमाणानुसार घेऊ शकता तुम्ही, आणि कोथिंबीर. आणि थोडीशी हळदी पावडर, चवीनुसार मीठ, आणि याला एकजीव करून घ्यायचं आहे छानपैकी. मी तुम्हाला दोन प्रकारचे अंडा पाव बनवून दाखवणार आहे. छानपैकी आपलं फेटून झालेलं आहे. यामध्ये आपण असा अंडा पाव बुडवणार आहोत छानपैकी आणि कोटिंग करून घेणार आहोत थोडंसं याच्यावर. आणि असंच आणि यावर आपण हे कोटिंग सोडणार आहोत. खूप सोपा आहे बनवायला आणि खूप कमी वेळ लागतो. हे बघा, पहिल्या प्रकारचा आपला बनवून झालेला आहे. मी तुम्हाला अजून दुसऱ्या प्रकारचा बनवून दाखवते. हे छानपैकी फेटून घ्यायचं आहे आपल्याला. चवीनुसार मीठ, चवीनुसार हळदी हळदी पावडर, यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चॉप केलेला कांदा आणि कोथिंबीर. हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. हे आपले एकजीव करून झालेलं आहे. आपण आता पाव शेकून घेऊया.
आपली अंड्याची पोळी तयार आहे. चला मग आपण सर्व करूया. आपले रेडी आहे दोन प्रकारचे अंडा पाव. मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कळवा. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मिनिटात होणारी रेसिपी आहे ही, तुम्ही नक्की ट्राय करा सकाळच्या नाश्त्यासाठी.